श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणतात, बाळा तुला आता पैसा, प्रतिष्ठा, समाधान सगळं काही तुला मिळणार आहे. फक्त हा एक मंत्र तू पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे ऐक, कारण हा मंत्र तुझ्यासमोर येणे म्हणजे स्वामींनी योजलेली योजनाच आहे. एकशे शेहेचाळीस करोड लोकांमधून स्वामींनी आशीर्वादासाठी निवडले आहे तुला. त्यामुळे स्वामींचा अपमान अनादर न करता हा एक मंत्र संपूर्ण ऐक आणि मग पहा चमत्कार. बाळा, तुझे काळे भवितव्य आहे ते सूर्याच्या प्रचंड तेजाने उजळणार आहे. ज्या गोष्टी तू स्वप्नात पाहत होता त्या गोष्टी आता सत्यात उतरणार आहेत. तुझ्या मनातील असलेली प्रचंड शंका, भीती, चिंता हे सर्व काही स्वामींच्या कृपेने जळून खाक होणार आहे. कारण आज तू यशस्वी होणार आहेस आणि आजपासून तुझे आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे. तू कित्येक दिवस अतिशय आतुरतेने वाट पाहत होता एका चांगल्या संधीची, एक फोन कॉलची किंवा एखाद्या मेसेजची. तेव्हा स्वामी म्हणतात, ती वेळ आली आहे बाळा. आता जे अद्भुत तुझ्या आयुष्यात घडणार आहे ह्या एका क्षणासाठीच मी तुला इतक्या दिवस तयार करत होतो. कोणालाही नशिबात आहे तेवढेच मिळते आणि आपल्या नशिबात आहे ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. आज तू प्रचंड यशस्वी होणार आहे. आज तू चमकणार आहेस. तुला प्रचंड धन, पैसा, सोने, नाणे, सुख, समृद्धी तुला मिळणार आहे. आज तुझे सात जन्माचे पिढ्यानपिढ्याचे दारिद्र्य नष्ट होणार आहे. तू जितके कष्ट उपसलेस त्याच्या दुपटीने स्वामी तुला सुख देणार आहेत. स्वामी म्हणतात, तू अतिशय शक्तिशाली आहेस, कारण तुझं मन खूपच मजबूत आहे. ती शक्ती आतापर्यंत सुप्त अवस्थेत होती, पण आता ती जागी होणार आहे. तू आहे तसाच खूप योग्य आहेस. तुझ्यात बदल करण्याची काहीच गरज नाही. तुला फक्त यशाचा मार्ग धरायचा आहे, कारण पुढच्या वळणावर स्वामी हातात यशाची, कीर्तीची आणि सुखाची, समृद्धीची शिदोरी घेऊन उभे आहेत. तुझ्या यशाचा जल्लोष करण्यासाठी तुझे नशीब हातात हार घेऊन तुझी वाट पाहत आहे. स्वामी म्हणतात, जी वेळ तुला मागे खेचत होती तीच वेळ आता तुला यशस्वी बनवत आहे. आजचा दिवस अतिशय पवित्र आहे. तुला एक नवीन ओळख निर्माण होणार आहे. लोक तुला प्रचंड मान आदर देणार आहेत. आज जे काम तू सुरू करशील त्यात तुला अडथळे येणार नाहीत. त्यात स्वामी स्वतः मार्ग दाखवणार आहेत. तू आत्तापर्यंत जे काही गमावलं आहे त्याचे तू अजिबात वाईट वाटून घेऊ नको, कारण आता तुझ्या आयुष्यात जे काही प्रवेश करणार आहे ते खूपच भव्य आणि दिव्य आहे, त्याहूनही खूपच मोठे आहे.
इतक्या चांगल्या तुझ्या जीवनात गोष्टी घडणार आहेत की तुझे हसणे थांबणार नाहीत आणि तोंडातून एकच शब्द बाहेर येईल, स्वामी समर्थांची कृपा. स्वामी म्हणतात, आजपासून तू विजेता आहेस. आजपासून तुला कोणीही हरवू शकणार नाही. तू अजिंक्य आहेस. कोणतेही वादळ तुझे मन खचू देणार नाही, कारण तुझ्या पाठीशी उभे आहेत दत्तात्रयांचा अवतार साक्षात स्वामी समर्थ. तुला एकटे वाटत असेल, माझ्यासोबत कोणीही नाही, परंतु माझ्या लेकरा, एक क्षण डोळे मिटून बघ, स्वामींचं अस्तित्व जाणवेल. त्यांच्या आवाजात, स्पर्शात ते म्हणतायत, तू माझा आहेस आणि मी तुझ्या सोबत आहे. आज तू प्रचंड समाधानी होणार आहेस. तुझे दुःख नष्ट होऊन तुला प्रचंड धन मिळणार आहे. तुझ्या जीवनात नवीन सोनेरी किरणे येणार आहेत, ज्यात सुख, शांती, समाधान, यश, कीर्ती, प्रचंड धन, सोने, नाणे याने तू परिपूर्ण तर होशीलच, परंतु नात्याचे माळसुद्धा अधिक घट्ट होणार आहे. तू उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करणार आहेस. त्यामुळे तू आता मागे वळून पाहू शकणार नाहीस. तू मागील अंधकारमय जीवन पूर्णपणे विसरून जा आणि यशाकडे वाटचाल कर. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे, हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ओम भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः. ॐ भक्तकामकल्पद्रुमाय स्वामी समर्थाय नमो नमः.